तर मित्रांनो, ही सर्व गर्दी बघताय, आपण आता आलेले चिंचवलीच्या छोटा लक्ष्या थोड्याच वेळापूर्वी विजय प्राप्त केलेला आहे आणि मागे बघू शकता किती सारं मित्रपरिवार आलेला आहे शुभेच्छा देण्यासाठी आणि या बैला मागची मेहनत देखील तेवढी. तर नमस्कार अक्षय दादा, फर्स्ट ऑफ ऑल कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला की आज मोठा पेरा आपला पुष्पा सोबत झाला.
Thank you.
कसं काय म्हणजे नियोजन कसं काय होतं?
नियोजन माझा बंटी मरी भाऊच करीत असतो, कारण ह्यो आमचा 8 दिवसा अगोदरच नियोजन झालं होता, कारण हरण्याशीच नियोजन होता. काही कारणास्तव हरण्या पलाला गेल्यानंतर साताऱ्याला आमचं नियोजन काही कारणास्तव रद्द झाला आणि त्याच्यानंतर बंटीनी सुचवला बैल का आपल्याला योच बैल बेस्ट आहे, कारण हल्लीच्या कंडिशनला बैल चांगला पळतोय, त्याच्यामुळे बैल चांगला टाकणं हे पण गरजेचं आहे, त्याच्यामुळं पुष्पाचं नियोजन केलं आम्ही.
म्हणजे कसं काय पेऱ्याचं वगैरे कसं काय ठरलं?
काय नाही, ते बी आमचे मित्रच आहेत, बंटीचे चांगले मित्र आहेत. पहिले एक शब्दावरती आम्हाला त्यांनी बैल दिला. एक फोन पहिले बी आलता तेव्हा आम्ही काही कारणास्तव बोनिवलीला हरण्यामध्ये बैल होता तेव्हा नाही देऊ शकलो, पण आता त्यांना सांगितलं का आपली गाडी पळू म्हणून.
ओके, आणि मग आजची शर्यत कशी जमली म्हणजे काय?
शर्यत जमली म्हणजे ते त्यांच्याच नावाने होता, नारायण शेठ डामसे यांच्याच नावाने एक गोंड्यावरती नाव होता, ते नाव फिरवलं आमच्यावर. नेतिवलीचा लक्ष होता आणि नानू मुकदमचा रामाशेठ. पहिली बी झाली मैत्रीपूर्ण गाडी झाली, काहीच विषय नाही, कारण ते बी घरचेच आपले संबंध आहेत, मैत्रीपूर्ण गाडी झाली.
तर दादा, शर्यत तर अत्यंत अंतरामध्ये झाली, सुंदर झाली. काय सांगाल लक्ष्याबद्दल? आज आपला लक्ष पण शून्यामध्ये मधून स्टार्ट करून खूप वरतीपर्यंत नाव केले, मोठे मोठे पेरे झाले, मोठे मोठे शर्यती झाले आणि एवढी सगळी तुमची मंडळी सोबत असते, काय सांगाल?
बघा, पोरांशिवाय खेळ नाही मित्रांनो, कारण या खेळामध्ये असं आहे, पोरं नसली तर काहीच नाही. एक वर्ष एक दिवस असा आलता, आमचे सर्व जेजुरीला गेलती सर्व पोरं आणि तिघे भाऊच आम्ही, तरी तिघा बी काही करू शकलो नाही, कारण लेकराने पाणीने बैलाला सर्व गोष्टी करताना एक दीड तास जातो. त्याच्यानंतर पोरं सुट्ट्या करून येतात, काही बैलांनी त्यांना कधी नाराज केले नाही. आणि अजून पण आज पण चांगली गाडी झाली. त्याच्यानंतर सिद्धिकारूला सेवन स्टार ग्रुप आणि अनुराग गणेश भंडारी चिंचवली आणि सेवन स्टार ग्रुप सिद्धिकारू याच नावाने पळतो. मागच्या वेळी काही कारणास्तव आम्ही इथं गाडी पळू शकलो नाही, कारण बंटीच्या घरी कार्यक्रम होता. आता मात्र आवर्जून बैल आणला आणि इथून बैल आम्ही सिद्धिकारूला गावात नेणार आहे.
आज बघता या सीझनला देखील खूप शर्यती आल्या, किती झाल्या असतील जमतेम शर्यती?
लगातार आमचे 4 गुलाल झाले आणि उसाटण्यावरती जोडणा झाले म्हणजे आम्ही मथुरच्या फेऱ्या मारला.
त्या दिवशी मथुर सोबत फेरा झाला. तर दादा, म्हणजे बघा आता तुम्ही या बैलामागे खूप मेहनत केली आहे, शून्यापासून साम्राज्य निर्माण केलेलं आहे, ते काय काय मेहनत होती ज्या येणाऱ्या 3-4 वर्षापासून?
मेहनत बघा, आम्ही आता वासरू तर लहान घेतलेला होता, तुम्हाला माहित आहे, छोटा होता, तिथून तुम्ही इंटरव्ह्यू घेताले वासराची आणि तुमच्या मुलं बैल पुढे चालले, तुमचं बी आभार व्यक्त करेन, कारण कोणाला माहीत नव्हता बैल तुमच्या मुलं पुढे चालले. आणि एक असं का चांगले पेरे झाले बंटीच्या माध्यमातून. बंटीला कोणी फोन केला बंटीला का बाबा बैल असं असं टाकायचं, तर बंटीला कधी कोण नाही ना बोलला, त्याच्यामुळे नियोजन चांगला होतो, नियोजन चांगला झाला. सामनेचा बैल चांगला पळणारा असला तर बैल कधी मागे खचत नाही. बैल कधी पण बैल गाडी बघून चांगलीच गाडी आणतो आणि अंतरात गाडी झाली आज पण.
दादा, तुम्ही सांगितलं होतं, एक मी असं शब्द ऐकलेला की छोट्या लक्षाला म्हणजे जी ट्रेनिंग देताना, वॉर्मअप करताना एक हादसा झाला होता, म्हणजे काय होता नक्की तो?
असता असता आता बघा, काही बोलतात का पाऊस काल्यामध्ये बैलाला ट्रेन पाहिजे तर पवंडीसाठी न्यायला पाहिजे. आम्ही नेलता पवंडीसाठी, पण काही कारणास्तव बैल थोडा आतमध्ये नेल्यानंतर बैल बुडला. आता कसं बुडला कारण काय माहीत नाही. बैल पोवायचा, 1-2 वर्ष आम्ही पोहलो पण काही कारणास्तव बुडला. आणि त्याच्यानंतर बैल बुडल्यानंतर आमचं पण मनोगत कसलेला असा का बैल पूर्ण जीप काढून बाहेर आम्ही काढलेला. त्याच्यानंतर बाजूला फार्म हाऊस होता, तिथे 4-5 जण होते, त्यांना दिसला, हिला बिला आणला आम्ही, एसएम बिसम कापली बैलाची. आणि जसं माणसाला आपण दाबतो तसा पोटबीट डांबून एक नशीब देवाची कृपा असते सर्व, आणि तेव्हा बैल आमचा उभा राहिला. त्याच्यानंतर बैलांनी काही निराश नाही केला. नंतर आम्ही तेव्हापासून पवंडी बंद केली. किती लोक सांगायची का बैलाला पवंडी द्या, पवंडी द्या. आम्ही न पवंडी देता पूर्ण पाऊस काला 3.5 महिने बैल चालवत ठेवला. 8 दिवसात 4 दिवसात बैल चालवत ठेवला. आज पण तुम्ही बघा पूर्ण पाऊस काल्यामध्ये घरी बैल असून पण बैलाला फिटनेस तशीच आहे.
महादेवाच्या आशीर्वादाने आपला बैल सुखरूप आहे आज आणि खूप सारे गुलाल पण घेतो. पण मित्रांनो, जे नवीन बैलगाडा शौकीन आहेत किंवा बैलगाडा प्रेमी आहेत, ज्यांची बैल आहेत ना, त्यांनी पण म्हणजे असे ह्या ज्या सराव आहे ना तो कमी प्रमाणात केला पाहिजे की जेणेकरून बैलाला दुखापत न होता कामा, तसेच बुडणार नाही याची पण काळजी घेतली पाहिजे. तर मित्रांनो, दादानी आताच भावाला बोलवलंय. भावा, नाव काय तुझं?
प्रज्योत.
प्रज्योत. दादा, काय सांगाल प्रज्योत बद्दल, कसं काय तुमची ओळख आणि काय भावाबद्दल बोलताय?
ओळख अशी, आमचाच भाऊ मुकेश भंडारी यांनी नियोजन करून दिलं, कारण यांच्या साडो यांच्या पप्पाचा. त्याच्यानंतर कोणीच बैल देत नव्हता. सुरुवातीला आम्ही उसाटण्यावरती 26 जानेवारीला गेल्या वर्षी गाडी हाकलली. रुद्रा टोपलाच पलत होता आणि गाडी हाकलल्यानंतर आम्ही बैलाला म्हणजे रुद्रामध्ये पलवला आणि त्याच बैलाने आम्हाला वरती आणलं. लगातार 3 ते 4 गाड्या पलवल्या आणि बैल टोपलाच होता. आणि नियोजन करतो, तुम्हाला सांगतो, मला अक्षरशः म्हणजे खरं नव्हतं वाटलं का हा पोरगा नियोजन करतो, कारण मला पहिले माहीत नव्हता. कारण 65 शर्तींचा 2022मध्ये, 65 शर्तींचा 2023मध्ये, 70 शर्तींचा नियोजन करायचा खाऊ नाही मित्रांनो. आणि काही कारणास्तव आपल्यात बैल नाही, ती दुःख घटना आहे आपल्यासाठी.
आणि दादा, एवढी म्हणजे मूर्ती लहान आणि कीर्तिमान असा आपला भाऊ आहे. छान वाटलं की एवढं छोटी मुलं पण आता बैलांचं नियोजन वगैरे वगैरे करतात. आणि मित्रांनो, खूप साऱ्या म्हणजे अशा दुःखद घटना पण होतात, तर आपल्या बैलाची काळजी पण घेतली पाहिजे. दादा, काय सांगाल या यंग पिढीला की आता बघा, तुमच्या मागे पण एवढी सगळी यंग पिढी असते, काय संदेश द्याल बैलगाडा शौकीनांना?
बाप कोणीच नसतो आणि आम्ही कोणाची बरोबरी करणार पण नाही. आम्ही जिथं आहे ना तिथं ठीक आहे. कारण एकच सांगतो, बैलांनी जिथं पुरं आम्हाला उभं केले ना तिथं आमचं स्वप्न नव्हतं, तिथं आम्हाला बैलांनी उभं केले. आणि आज एकच सांगतो, कारण बापबीप या क्षेत्रामध्ये बेटा बेटा कोणीच नसतो. कारण ज्याचा बैल पलेल तो पुढेच राहणार आहे आणि कोणाला मागं कसण्याचा प्रयत्न न करू, कोणाला तरी पुढे जाऊ दे. पुढे जात असताना कोणाला मागं कसण्याचा प्रयत्न केला तर आपण या बैलगाडा क्षेत्रामध्ये खेळ खेळून फायदा नाही मित्र.
बरोबर बोलले दादा तुम्ही, हार जीत आई होतच असते बैलगाडा क्षेत्रामध्ये. काय सांगाल, म्हणजे आपण असं नाही की छोट्या लक्षाकडनं अपेक्षा करू का जिंकलाच पाहिजे, हारल्यानंतर काय आपलं घरात सिच्युएशन असते?
बघा, जे आम्हाला त्यांनी जिथं मिळवून दिले ते आमच्यासाठी खूप काही आहे. आम्हाला काहीच अपेक्षा नाही त्याच्याकडून, कारण शून्यातून जो आम्ही बैल उभा केले आज त्यांनी सर्व आमच्या हाऊस पूर्ण केलेले आहे. सर्व मोठे मोठे बैलांबरोबर गाडी खेळलेली आहे. आता हरण्या मान भारत केसरी त्याच्याबरोबर आम्ही पळतो, मथुर बरोबर पळतो. अजून आम्हाला काय पाहिजे बैलाबद्दल, कारण बैल आम्हाला कधीच निराश करत नाही. अजून परत 3 वर्ष बैलाचा इतिहास आहे का बैल हारला तरी कधीच कमी पडला नाही. काही कारणास्तव बैल हारलाय पण त्याच्यामुळे कधीच हारला नाही बैल.
म्हणजे तुमच्या नियोजनामध्ये कुठे कमी जास्त झालं तरच बैल हरतो. नक्कीच मित्रांनो, आता दादाशी तर आपण खूप वेळा बोललोय, भावाशी बोलायचं आहे. नमस्कार दादा, नाव काय तुमचं?
माझं नाव बंटी मडवी.
काय सांगाल आपल्या या संपूर्ण सोबत असते टीम त्यांच्याबद्दल आणि कसं काय नियोजन असतं, कधी तुम्ही बैलाला वॉर्मअप करता आणि कधी बैलाला काढता?
बैलाला 7 दिवसाच्या गॅपवरच काढतो आम्ही, कारण की सर्व माझी पोरं आहेत जेवढी पण सर्व सुशिक्षित ठिकाणी चांगल्या ठिकाणी कामाला आहेत, त्याच्यामुळे मला बैल काढायचा असला तरी विचार करूनच बैल काढायला लागतं, कारण की सर्वांना हौस आहे ना, पोरं सर्व दुट्या कोणाच्या मोडण्यासाठी आम्ही आरामातच बैल काढतो.
बरोबर दादा, खूप जास्त पोरं तुमच्या सोबत असतात, मित्रपरिवारांचा साथ तर तुम्हाला अप्रतिम लाभलेला आहे. मग त्याच्यानंतर बैलाचं नियोजन येतं, म्हणजे कसं काय मॅनेज करता आणि कोण कोण असतात, म्हणजे जे एवढे सगळे आहेत, नाव घेता घेताच आपल्याला संध्याकाळ होईल <laughs> एवढी जास्त पोरं आहेत, म्हणजे ठराविक सांगा म्हणजे कसं काय नियोजन करता आणि जॉबवर जाऊन कसं काय ऍडजस्ट करता हे सर्व?
जॉबवर जाऊन जायचं म्हटलं तर मग नियोजन मी एकटाच करतो, अक्षय माझा भाऊ, छोटा भाऊ, आम्ही दोघंच नियोजन करतो. पण आमचं नियोजन असं असतं का आम्ही दोघंही जर होकार दिला तरच ती पूर्व दिशा असते आमची, नाहीतर आम्ही ना कुठलं नियोजन करतच नाही.
बरोबर दादा, हा क्षेत्र आहे ना पैशासाठी केला जाणार नाही, कारण का मी आता एक दोघं जणांना बघितलं, जस्ट थोड्या वेळापूर्वीच बोललेलो की त्यांची शर्यत विन झाली पण त्यांना फक्त किती 2 ते 2.5 हजार रुपये भेटले, पण त्यांचा जो जल्लोष होता, आनंद होता ना, तो वेगळाच होता. घरी बोलतात जिंकले तरी पैसे नाही आणत आणि हारले तरी. मित्रांनो, हा शौक आहे ना तो पैशासाठी नाही केला जात, हा केला जातो फक्त आणि फक्त नादासाठी. काय सांगाल याच्याबद्दल तुम्ही की हा नाद आपण कसा टिकवला पाहिजे?
मी माझ्या यंग पिढीला एकच सांगेल का यो क्षेत्र आहे ना, यो बैलगाड्या क्षेत्र खूप यो क्षेत्र म्हणजे पुढे नाव होतं, माणसाचं नाव होतं, पण त्याच्यावर पण संयम ठेवला पाहिजे प्रत्येकाने.
पुढे जाणार क्षेत्र आहे, सोन्याचे दिवस आले पैशासाठी. संयम ठेवून आपल्याला चाललं पाहिजे आणि हा खेळ आहे ना पैशासाठी खेळला जात नाही. तर म्हणजे बघा तुम्ही ह्या एकदम कमी वयात घेतलेला 31,000ला ना, 31,500 रुपयाला घेतलेला बैल आज लाखोंच्या शर्यती करतोय.
31,500.
म्हणजे शून्यातून साम्राज्य निर्माण केले आहे त्यांनी आणि त्याच्या मागची मेहनत पण त्यांनी तेवढी घेतलेली आहे. तर मित्रांनो, आलेले आहे परत अक्षय भाऊकडे. अक्षय भाऊ, काय सांगाल यंग पिढीला, काय संदेश द्याल? म्हणजे हा क्षेत्र पैसा कमवण्यासाठी नाहीये आणि असं खूप लोकांचं असं डाऊट असतं की शर्यती खेळतात पैशासाठी खेळतात. आज आपण बघतो की लाखांवर नाव दिलेलं असतं, 11,000 फिरू शकता, 21,000 पण फिरू शकता. म्हणजे जे छोटी बैल आहेत ना त्यांना पण संधी भेटते की मोठी बैलांसोबत खेळायची. आणि काय सांगाल आपल्या या जी लोक अशी बोलतात की पैशासाठी खेळता तुम्ही?
पैशासाठी काहीच नाही. आणि काही लोक बोलतात हा नाद बेकार आहे, असं आहे, तसं आहे, पण विषय कसा असतं, हा नाद बेकार नाही. जो करतो ना, एक दिवस अड्डे देऊन बघा, मग समजेल हो नाद कसा आहे. कारण पैशासाठी काहीच नाही मित्रांनो. आम्ही पण 2-2 हजारावरून 5-5 500वरती बी आम्ही खेळलेलो आहे सुरुवातीला लक्षावरती. मात्र आता ते म्हणजे नियोजन आम्ही वरती आलो नियोजन करत असताना, आणि त्याच्यानंतर रोहित भाऊ आमचे कौशाचे, त्याच्यानंतर सागर भाऊ, ते ये आम्ही यांचाही फोन असतोच का बाबा कुठला बैल टाकायचा, काय टाकायचा. आणि आम्ही मामा आमचे नेतिवलीचे आनंद मामा, त्यांच्यानंतर हे आम्ही 4-5 जण आम्ही स्वतः नियोजन केल्याशिवाय आम्ही बैल लवकर काढत नाही. आणि बैलाचं कारण काढण्याचं एकच का 8 दिवसामध्ये बैल काढतो, कारण बैलाला 4-4 दिवसात काढून जमत नाही. तर आपण बैल पळतोय म्हणून आपण एकच वर्षामध्ये आपण 65 शर्ती 70 शर्ती करून काही फायदा नाही मित्रांनो. पुढं 2-3 वर्ष त्याचाही भविष्य वाढेल आणि कमीत कमी दाखलला तर त्याला बी दमबीम कुठेतरी त्याचा पण एक हे करेल. आणि आम्ही 8 दिवसातच बैल काढत असतो.
दादा, यश तर खूप दिसतंय बैलांच्या मागे, पण त्याच्या मागे तुम्ही मेहनत घेतलेली आहे. काय प्रॉब्लेम्स आले होते का तुम्हाला याच्या अगोदर? म्हणजे जसे पेरे झाले, आणखी काही प्रॉब्लेम म्हणजे तुम्हाला या क्षेत्रामध्ये येण्यासाठी?
सर्व बघा. आम्हाला भरपूर प्रॉब्लेम झाले, असं काहीच नाही. पण पेरे म्हणजे आमचा आता बघा आवर्जून नाव घेईन राहुलदादा पाटील आडेवली मथुर बैलाचा मालक, यांनी खूप सहकार्य केलं 2 वर्ष. त्याच्यानंतर हेमंतदादा फुलोरे दोस्ती दुनियेतला राजा माणूस बबलू शेठ यांनी पण आम्हाला कधी पण एक शब्दावरती हरण्या कधी पण दिलेला आहे. हल्ली पण हरण्या आजच्या या मैदानाला पण होता, तुम्हाला आवर्जून पहिले पण बोललो. तर हेमंतदादा सारखा या क्षेत्रामध्ये दोस्ती दुनियेतला राजा माणूस बघितला ना आम्ही, कारण माझ्या वडिलांसारखाच आहे. पण कधी पण फोन केला ना कधीच म्हणजे काही पण नियोजन हरण्याचं करत असणार एक शब्दात विचारतो अक्षय आशाला असं करायचं, मात्र तेच आम्हाला आनंद आहे का. नंतर विनोद शेठ गडकरी तेजा बैलाचे मालक, हे पण खंबीर साथ असते आणि आता पण बैल काढताना पण ते होते. तर भरपूर मित्रपरिवार साथ आहे, राहुलदादा असतील, त्याच्यानंतर विनोद शेठ असेल, हेमंत शेठ फुलोरे असतील, हे दोस्ती दुनियेतले राजा माणूस आहेत.
दादा, काय दिलंय तुम्हाला ह्या लक्ष बैलाने? म्हणजे मी तर सांगतो एवढी जास्त तुमची ओळख आहे ना आज ती बैला मुलं आहे, कारण का लोक पैशाला नाही विचारत, बैलाला विचारतात.
बघा
आज तुम्ही बघू शकता मोठ्यातला मोठा बैल आहे ना, बैलाला जास्त म्हणजे किंमत देतात. काय सांगाल त्याच्याबद्दल?
आता बघा आम्ही पण शून्यातून वर आलेला आहे आणि आम्ही पण लोकांच्या बरोबर फिरायचो, असं काहीच नाही. पहिले आमच्यावर बैल नव्हती, पहिले होती 2005च्या 8च्या दरम्यान, पण 2014ला आम्ही लोकांच्या बरोबर फिरायचो. काही कारणास्तव आमचं पण मन झाला का किती दिवस लोकांच्या बरोबर फिरायचा, आपण पण स्वतःचा बैल घेऊ आणि कुठेतरी या करू. तर पहिले आम्ही सरदार घेतला, तेव्हा बैल चांगला पळायचा. आमच्याच लोकही आम्हाला मागे पडले, कारण बैल पळत असताना पण काही कारणास्तव नियोजन नाही झाले, काही नाही. त्याच्यानंतर हा बैल घेतला. त्याच्यानंतर बघा किती पण कोणाचा पाय खेचायचा प्रयत्न केला, ज्याचा पळतो त्याला कशा वशिल्याची गरज नसते.
तर दादा, आज आपला बैल ना मुंबईमध्ये खूप पळतो. गेल्या वर्षी आपण घाटावरती पण बघितला होता, I think बोरजाई वाडीला बिनजोड होती, बरोबर ना? आपल्या हरण्यासोबत पळाला होता, शर्यत देखील विन झाली होती. तर मग आता याच्या पुढे बिनजोड तर खूप झालं, याच्या पुढे नियोजन कसं असणार आहे घाटावरचं?
आता आम्ही गटालाही पळवणार आहे, कारण बैल आम्ही इथे दोनदा दोनदा पळवला आणि आता दोनदा पळवायची सुरुवात करणार आहे. आणि बैल वरती पळवायचं कारण असाच का पोरांची इच्छा आहे का गटाला न्यायचा. आम्हाला एक गट मारला तरी आमचा बैल फायनल जिंकला असं समजायचा, कारण आमची हाऊस आहे पोरांची. आम्ही असं नाही का तिथे गेल्यावर फायनलच भेटली पाहिजे, एक गट मारला तरी आमची फायनल होईल, तेवढी बैलांनी इच्छा पुरी करावं आमची आणि बैल पळेल, हरण्यामध्येच पळेल.
तर अत्यंत मोठा पैरा असणार आहे आणि लवकरात लवकर आपल्याला बघायला भेटणार आहे. तर दादा धन्यवाद देतो एवढा सारा वेळ काढून आमच्याशी बोलल्याबद्दल आणि खूप सारं धन्यवाद लक्षाचं देखील आणि तुम्हा सर्वांचं मित्रांनो की तुमच्या प्रेमामुळे आज आपण इथपर्यंत आहोत. धन्यवाद.